देशाच्या सुजाण मतदारांनो नमस्कार मतदारांनो तुम्ही दिव्यांग असाल तर तुम्हाला आपलं दिव्यांगत्व मतदार यादीत चिन्हांकित करून घ्यायचं आहे तर तुम्ही हे नक्की करू शकताय त्यासाठी तुम्हाला भारत निवडणूक आयोगानं उपलब्ध करून दिलेला अर्ज क्रमांक आठ भरून द्यावा लागेल तुम्ही हा अर्ज ऑनलाईन पद्धतीनं घर देखील भरू शकताय आणि त्यासाठी वोटर्स डॉट ई सी आय डॉट जी ओ व्ही डॉट इन हे संकेतस्थळ तसंच वोटर हेल्पलाईन ॲप हे मोबाईल ॲप असे दोन पर्याय आपल्याला उपलब्ध आहेत ये तापन या व्हिडिओत आपण वोटर्स डॉट ई सी आय डॉट ओ व्ही डॉट इन या संकेतस्थळावरून हा अर्ज कसा भरायचा ते पाहणार आहोत त्याकरता या संकेतस्थळाला भेट द्या या संकेतस्थळाच्या माध्यमातून भारत निवडणूक आयोगानं उपलब्ध करून दिलेल्या अनेक सेवांचा लाभ आपण घेऊ शकतो पण त्याकरता हे संकेतस्थळ वापरण्यासाठीचं सा खातं तयार करून लॉग इन करावं लागतं हे खातं कसं तयार करायचं याबाबतचा स्वतंत्र व्हिडिओ आपल्या युट्यूब वाहिनीवर उपलब्ध आहे आणि त्याची लिंक इथे खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिली आहे संकेतस्थळावर लॉग इन झालं की आपण मुख्य पानावर येतो या पानावर डाव्या बाजूचा फिल्म फॉर्म अर्थात अर्ज क्रमांक आठ या पर्यायावर क्लिक करायचं आहे त्यानंतर आपण हा अर्ज स्वतःसाठी की इतर दुसऱ्या मतदारासाठी भरत आहोत याबद्दल विचारलं जाईल जर तुम्ही इतर दुसऱ्या मतदारासाठी हा अर्ज भरताय तर त्यांचा मतदार ओळखपत्र क्रमांक द्यावा लागेल मात्र स्वतःसाठी भरत असाल तर तो पर्याय निवडल्यावर आपण लॉग इन केलेल्या खात्यासोबत जोडलेला म्हणजेच आपला स्वतःचा मतदार ओळखपत्र क्रमांक आपोआप भरला असल्याचं दिसेल त्यानंतर पुढे सरकण्यासाठी आपल्याला सबमिट या बटनावर क्लिक करायचं यानंतर समोर आलेल्या पानावर आपल्याला आपल्या मतदार ओळखपत्रासंबंधीचे तपशील दिसतात ते आपलेच असल्याची आणि बरोबर असल्याची खात्री करा आणि ओके हे बटन दाबा यानंतर आपल्याला हा अर्ज नेमकी कोणती विनंती करायसाठी भरायचा आपण मतदार यादीत आपलं दिव्यांगत्व चिन्हांकित करून घेण्यासाठीचा अर्ज भरतोय त्यामुळे या चार पर्यायांपैकी आपण रिक्वेस्ट फॉर मेकिंग ॲज अ पर्सन विथ डिसॅबिलिटी हा पर्याय चिन्हांकित करून ओके हे बटन दाबणार आहोत मतदारांनो दिव्यांग मतदारांसाठी भारत निवडणूक आयोगाच्या वतीनं मतदान केंद्रांवर व्हीलचेअरची मतदान केंद्रांवर घरून येण्या जाण्याची किंवा प्रसंगी घरूनच टपाली पद्धतीनं मतदान करू देण्याची सोय उपलब्ध करून दिली जाते मात्र या सेवांचा लाभ मिळवण्यासाठी मतदार यादीत आपलं दिव्यांगत्व चिन्हांकित करून घेणं गरजेचं असतं आणि त्यासाठीच आपल्याला हा अर्ज भरून द्यावा लागतो आता अर्जातील विनंतीचा योग्य पर्याय निवडला की आपल्यासमोर आलेलं नवपान म्हणजे अर्ज क्रमांक आठ या पानावर उजव्या बाजूला दिलेल्या यादीतून आपल्याला अर्ज कोणत्या भाषेत पाहायचा आहे त्यासाठीचे पर्याय दिसतात त्यातून आपल्या सोयीची भाषा निवडा इथे आपण मराठी भाषेचा पर्याय निवडत आहोत या, या पानाच्या डाव्या बाजूला पाहिलं तर या अर्जात किती टप्प्यांमध्ये माहिती भरायचे त्याचे मथळे तुम्हाला दिसते आपण वेळोवेळी त्या त्या मथळ्याच्या बटनावर क्लिक करून अर्जाच्या हव्या त्या टप्प्यावर जाऊ शकतो आता प्रत्यक्षात हा अर्ज कसा भरायचा ते पाहूया या अर्जाच्या पहिल्या टप्प्यात आपल्याला आपलं राज्य जिल्हा आणि विधानसभा मतदारसंघाविषयीचे तपशील द्यायचे असतात इथे आपण स्वतःचाच अर्ज भरत असल्यानं हे तपशील आपोआप भरलेले असल्याचं दिसतं ते तपासून आपल्याला पुढील हे बटन दाबायचं आहे मग अर्जाच्या पुढच्या टप्प्यात आपल्याला काही वैयक्तिक तपशील द्यायचे आहेत त्यापैकी आपलं नाव आणि आडनाव हे तपशील आपोआप भरलेले दिसतील त्या खालच्या रकान्यात आधार क्रमांकाचा पर्याय निवडून आपला आधार क्रमांक लिहायचा आहे आपण तो देऊ शकत नसू तर माझ्याकडे आधार क्रमांक नसल्याने मी आधार क्रमांक देऊ शकत नाही हा पर्याय चिन्हांकित करायचा आहे मग त्या पुढच्या रखान्यांमध्ये क्रमानं तुमच्या किंवा तुमच्या नातेवाईकांचा मोबाईल क्रमांक आणि ईमेल आय हा तपशील भरून पुढील हे बटन दाबायचं या नव्या टप्प्यावर आपण हा अर्ज कोणती विनंती करण्यासाठी भरत आहोत तो पर्याय चिन्हांकित केलेला दिसेल आणि त्याखालीच आपल्या दिव्यांगत्वाचं स्वरूप कोणतं ते चिन्हांकित करण्याचेही पर्याय दिसतात त्यातून तुम्ही योग्य पर्याय निवडा समजा आपल्या दिव्यांगत्वाचा पर्याय इथे नमूद नसेल तर अशा वेळी इथे दिलेला इफ एनी अदर हा पर्याय चिन्हांकित करून त्या शेजारीच दिसणाऱ्या नव्या रकान्यात आपल्याला आपलं दिव्यांगत्वाचं स्वरूप नमूद करायचं आहे आपल्या दिव्यांगत्वाचं स्वरूप चिन्हांकित केल्यावर दिव्यांगत्वाचं प्रमाण आणि दिव्यांगत्वाचं प्रमाणपत्र देण्यासाठीचा रकाना आपल्याला दिसू लागतो त्याप्रमाणे आधी टक्केवारीमध्ये आपल्या दिव्यांगत्वाचं प्रमाण लिहा आणि त्यानंतर सर्टिफिकेट अटॅच या पर्यायाखाली आपल्याकडे दिव्यांगत्वाचं प्रमाणपत्र आहे की नाही हे चिन्हांकित करा इथे तुम्ही होय असा पर्याय चिन्हांकित केल्यावर शेजारीच हे प्रमाणपत्र देण्यासाठीचा पर्याय सुद्धा दिसतो लक्षात घ्या हे प्रमाणपत्र इमेज स्वरूपात म्हणजे जेपीजी किंवा जे पीईजी या द्यायचं आहे आणि इमेजचा आकार दोन एम पेक्षा जास्त नसेल याची दक्षता घ्यायची आहे त्यासाठी शेजारचं चूज फाईल हे बटन दाबून कम्प्युटरमध्ये सेव्ह केलेला दिव्यांगत्वाच्या प्रमाणपत्राचा दस्तऐवज अपलोड करायचा आहे आणि पुढील हे बटन दाबायचं आहे अर्जाचा हा टप्पा म्हणजे एक प्रकारचं घोषणापत्रच आहे या घोषणापत्रात सूचित केल्याप्रमाणे जर का आपण या संपूर्ण अर्जात दिलेली माहिती खोटी असल्याचं सिद्ध झालं तर हा लोकप्रतिनिधित्व कायदा एकोणीसशे पन्नासच्या कलम एकतीस नुसार दंडनीय अपराध असेल याची नोंद घ्या यानंतर खाली तारखेचा रकाना भरलेला दिसेल या शेजार अपले अपले त्या शेजारच्याच रकान्यात आपल्याला आपलं ठिकाण लिहून पुन्हा पुढील हे बटन दावायचं आहे मग समोर दिसत असलेला कॅपच्या त्या रकान्यात व्यवस्थित भरायचंय त्या खालीच आपल्याला हा अर्ज जतन करण्याचा रद्द करण्याचा आणि आतापर्यंत भरलेल्या अर्जाचं प्रारूप पाहून तो सादर करण्यासाठीचा पर्याय दिसतो अर्जाचं प्रारूप पाहून तो सादर करण्यासाठी आपण पूर्वावलोकन या बटणावर क्लिक करायचंय मग आपल्याला भरलेल्या अर्जाचं प्रारूप दिसू लागेल ते काळजीपूर्वक तपासून घ्या अर्ज व्यवस्थित भरला असल्याची खात्री झाली की मगच तळाशी दिसत असलेलं सादर म्हणजे सबमिट हे बटन आहे आणि याची खातरजमा करण्यासाठी पुन्हा समोर आलेल्या पर्यायांमधनं होय हे बटन आहे झाला तुमचा अर्ज दाखल अशा रीतीनं अर्ज दाखल झाला की या अर्जासाठीचा संदर्भ क्रमांक असलेला संदेश आपल्याला दिसतो हाच संदर्भ क्रमांक वापरून आपण या अर्जाची स्थितीगती जाणून घेऊ शकतो त्यामुळे या क्रमांकाची व्यवस्थित नोंद करून ठेवा सोबतच इथे डाउनलोड अॅक्नॉलॉजमेंट हा पर्याय सुद्धा दिसतो त्यावर क्लिक करून आपण भरलेला अर्ज सेव्ह करा आणि मग त्यानंतर ओके हे बटन दाबून ही प्रक्रिया पूर्ण करा आता आपल्याला आपल्या अर्जाची समजून घ्यायची असेल तर त्यासाठी या संकेतस्थळाच्या मुख्य पानावर जाऊन स्टेटस हा पर्याय निवडायचा आहे आणि मग समोर आलेल्या पानावर आपल्या अर्जाचा संदर्भ क्रमांक आणि राज्य हा तपशील देऊन सबमिट हे बटन दाबून आपण आपल्या अर्जाची स्थिती गती जाणून घेऊ शकतो पाहिलं मतदार यादीत आपलं दिव्यांगत्व चिन्हांकित करून घेण्यासाठी वोटर्स डॉट ई सीआय डॉट जीओव्ही डॉट इन या संकेतस्थळाच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेली ऑनलाईन अर्ज प्रक्रिया किती सोपी येते लक्षात घ्या दिव्यांग मतदार म्हणून उपलब्ध असलेल्या सेवांचा लाभ घेण्यासाठी ही प्रक्रिया पूर्ण करणं आपली जबाबदारी आहे या सेवेच्या माध्यमातून ती पार पाडा इतकंच धन्यवाद मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे जनहितार्थ प्रसारित